इंद्रायणी पुन्हा फेसाळली,नदीचे पावित्र्य आणि वारकऱ्यांचे आरोग्य पणास. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश सारख्या राज्यातीलही भाविकांची गंगेसारखे श्रद्धास्थान असलेली आणि pimpri chinchwadमधून इंद्रायणी नदी पुन्हा फेसाळल्याचे शनिवार दिनांक एक रोजी दिसले. त्यामुळे पर्यावरण तथा नदीप्रेमींनी मोठा संताप व्यक्त केलाय. तसेच नदी प्रदूषण, नदी स्वच्छता, नदी सुधार आणि नदी पुनर्वसनाचा मुद्दाही यावेळी पुन्हा ऐरणीवर आला. गेल्या वर्षापासून दर महिन्याला इंद्रायणीचे पात्र फेसाळून ते जणू काही बर्फाच्छादित होत आहे. महिनाभरापूर्वीच एकोणतीस डिसेंबरला इंद्रायणी अशीच फेसाळली. ते दृश्य बघण्यासाठी मोठी गर्दीही झाली होती. त्या अगोदर पंचवीस सप्टेंबर, तीस जून, एकोणतीस मे अशी ती वरचेवर प्रदूषित झाल्याचं पाहायला मिळालं होतं. सांडपाणी आणि उद्योगनगरीतील रासायनिक उद्योगांमुळे ती प्रचंड प्रदूषित होत आहे. पण त्याला जबाबदार असलेल्या उद्योगांवर राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ एमपीसीबी कडक कारवाई करत नाही. फक्त नोटिसा बजावण्याचे कागदी घोडे नाचवले जातात. वाढत्या नदी प्रदूषणाकडे सर्वांचीच डोळेझाक होत असल्याने नदीप्रेमी संतप्त आहेत. pimpri chinchvad एमआयडीसीचा एसटीपी नाही. गेल्या कित्येक वर्षापासून त्याची नुसती चर्चाच आहे, पण तो होत नसल्याने नदी मात्र प्रदूषित होणे सुरूच आहे. कारण अनेक उद्योगांचे रसायन मिश्रित पाणी तसेच नदीत सोडले जाते. कारण अनेक उद्योगांचे रसायन मिश्रित पाणी तसेच नदीत सोडले जाते. त्या जोडीने लोणावळा येथील उगमापासून तुळापूर येथील संगमापर्यंत नदीच्या आजूबाजूच्या गावांचे, शहराचे सांडपाणीही प्रक्रिया न करता तसेच नदीत सोडले जात असल्याने ती अधिकच प्रदूषित होत चालली आहे. कुठलाही लोकप्रतिनिधी त्याविरुद्ध आवाज उठवताना दिसत नाही. त्यांच्या तसेच प्रशासन आणि राज्य सरकारच्याही फक्त नदी सुधार, नदी प्रदूषण मुक्ती आणि नदी पुनर्जीवनाच्या नुसत्या गप्पा गेल्या काही वर्षापासून चालल्यात. होत तर काहीच नाही. pimpri chinchvad एमआयडीसीमुळे व त्यातही तेथील रासायनिक कारखान्यांमुळे इंद्रायणीच नाही तर शहरातून वाहणारी पवना ही दुसरी नदीही प्रचंड प्रदूषित होऊन तिची गटारगंगा झाली आहे. त्या दोन्ही नद्यांच्या पात्रात अनधिकृत बांधकामेही मोठ्या प्रमाणात सुरू असून त्याकडेही महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने या दोन्ही व त्यातही पवनेचे पात्र आकुंचन होत चालले. ही नदी काही ठिकाणी ओढाच झाली आहे. pimpri chinchvad नंतर पुढे आळंदीतून इंद्रायणी वाहत जाऊन तुळापूरला तिचा संगम होतो. वारीला येणारे वारकरी व एरवीही राज्यभरातून तसेच राज्याबाहेरूनही माऊलींच्या दर्शनाला येणारे भाविक हे आळंदीच्या इंद्रायणीच्या पात्रात डुबकी मारतात. तिचे पाणी तीर्थ म्हणून प्राशन करतात. पण आता पाण्याऐवजी चक्क फेसच फेस नदीपात्रात मोशी ते आळंदी दरम्यान झाल्याचे शनिवारी सकाळी पाहायला मिळाले. जणू काही हिमालयात आल्याचा भास झाला. नदीचे संपूर्ण पात्र बर्फाच्छादित झाल्यासारखे वाटले. मात्र त्याबद्दल आमच्याकडे कुणीही कसलीही तक्रार दिली नसल्याचे सांगत या नदी प्रदूषणाबाबत pimpri chinchvad महापालिकेच्या पर्यावरण विभागाचे प्रमुख आणि सहशहर अभियंता संजय कुलकर्णी यांनी आपला आवाजला थोड्या वेळापूर्वी सांगितले. ते या मोठ्या गंभीर प्रश्नाबद्दल अनभिज्ञ दिसले. दरम्यान त्यांच्या या वक्तव्याबद्दल पर्यावरणप्रेमी माधव पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त केला. नदी प्रदूषणावर त्यांनी कडक प्रतिक्रिया दिली. एकीकडे इंद्रायणीचे असे थडगं होत चालले असताना दुसरीकडे इंद्रायणी थडी भरवली जात असल्याने त्यांनी सखेद आश्चर्य व्यक्त केले.
सध्या महाकुंभामध्ये गंगा नदीत प्रयागराज, पूर्वीचे अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे शाही पवित्र स्नान केले जात असताना इकडे इंद्रायणीत मात्र केमिकल स्नान होत आहे, असे ते म्हणाले. त्यांना सकाळी इंद्रायणीचे हे प्रदूषण दिसताच ते उद्विग्न झाले. वारकऱ्यांच्या भावनेशी नाही तर जीवाशीही हा खेळ असल्याचं ते म्हणाले. वारकऱ्यांच्या भावनेशी व आरोग्याशी खेळ करणाऱ्या इंद्रायणी प्रदूषणाविषयी आपल्याला काय वाटतं? त्याला कोण जबाबदार असून त्यांच्यावर काय आणि कुठली कडक कारवाई केली पाहिजे असे तुम्हाला वाटते, ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.